नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भात एक आनंदाची बातमी आहे. ते आनंदाची बातमी काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, इतक्या दिवस झाला शेतकरी बांधव प्रतीक्षेत होता की वेंडर कधी येणार, वेंडर कधी येणार. तर वेंडर लिस्टमध्ये दोन कंपन्या ॲड झालेल्या आहेत आणि त्या कंपन्या कुठल्या आहेत, त्या खूप चांगल्या आहेत का आणि त्या ओळखीच्या आहेत का शेतकरी बांधवाची, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कुठल्या कंपनीसाठी प्रतीक्षेत आहात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती की सर, JK company, Tata company आणि शक्ती कंपनी परत येणार का? तर शेतकरी बांधवांनो, जी शक्ती कंपनी आहे ती एकदा आली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर अजून परत पण येऊ शकते, पण कन्फर्म नसतं आपल्या म्हणजे की येणार आहेच म्हणून, पण शक्यता आहे येण्याची. पण जे आपला सध्याचा जे मेन मुद्दा आहे तो म्हणजे सध्या कुठल्या दोन कंपन्या आल्या आहेत आणि त्या ओळखीच्या आहेत का, याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही ज्या दोन कंपन्या आल्या आहेत पण त्यांनी काही एक जातीनिहाय कंपनी दिलेल्या आहेत, म्हणजेच आरक्षित जे आहे त्याच्यात त्यांनी टाकलेल्या आहेत कंपन्या. तर SC आणि STला ज्या आहेत त्या दोन कंपन्या आलेल्या आहेत. तर त्या दोन कंपन्या कुठल्या आहेत, तर ती एक त्याच्यामधली एक कंपनी आहे की लक्ष्मी सोलार एजन्सीज म्हणून एक कंपनी आहे, पुण्याची आहे, ही कंपनी आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही लक्ष्मी एजन्सी कंपनी त्याच्या अगोदर कुठं होती का, तर आपल्या तर ऐकण्यात नाही, पण तुम्हाला जर तुमच्या जर ऐकण्यात असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, ही कंपनी काय करू शकते की हिचं मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग तर नाही, पण ही दुसऱ्याला वेंडर म्हणजे काम देऊन काम करून घेऊ शकते. म्हणजेच समजा ही जे लक्ष्मी कंपनी आहे ती इकोझोन कंपनीला वेंडरला काम देऊन हे इन्स्टॉलेशन करू शकते, असं पण काय असू शकेल. पण हे लक्ष्मी जी कंपनी आहे ती सध्या नवीन आहे, ओळखीची नाही आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना माहीत नाही ही लक्ष्मी कंपनी. जर तुमच्या शेतकरी बांधवाला एक विनंती आहे, तुमच्या जर ओळखीची असेल, कुणी जर निवडली असेल, कोणाकडे जर मटेरियल म्हणजे इन्स्टॉलेशन झाला असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा की सर आमच्याकडे लक्ष्मी कंपनी आहे. ठीक आहे. त्याचबरोबर दुसरी एक कंपनी आहे की PSIA infra. ठीक आहे, ही एक कंपनी आहे, ही एक राजस्थानची कंपनी आहे आणि ही सध्या कंपनी नवीनच आहे. याच्या अगोदर या कंपनीचं कुठं मटेरियल आपण पण पाहिलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही कंपनी माहिती आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप अवघड झालेलं आहे की आता आरक्षित जे आहे ते सोलार म्हणजे जागा आहे त्या वेंडरला देण्यात येत आहेत आणि अशी एक बॅड न्यूज समोर येत आहे की जे की काही आरक्षित लोकांनाच ही कंपनी आलेली आहे आणि सगळ्यांना ह्या कंपन्या आलेल्या नाहीत. तर काही शेतकरी बांधवांना आपण लवकर त्याचे जे आहे ते लाईव्हमध्ये दाखवणार आहोत की कुठल्या कॅटेगरीसाठी कुठली कंपनी आलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच छोटाच होता. आपण शेतकरी बांधवांना जे कंपन्या आल्यात आणि कुठल्या कंपन्या आल्यात आणि नवीन कुठल्या जुन्या कुठल्या हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलं. तर जुनी कंपनी कुठलीच नाही, ह्या दोन कंपन्या नवीनच आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी सोलार कंपनी सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती, शासकीय योजना असतील कुठल्या, त्या संदर्भात माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.